नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी रुक्माई गणेश मंडळ दो सन दोन हजार अकरा पासून हा गणेश मंडळाचा कार्यक्रम साजरा करत आहे. आमचे आदरणीय श्रद्धास्थान स्वर्गीय सुनील काका लोमटे यांच्या मार्गदर्शनानुसार हा गणेश उत्सव चालू आहे. आता आमचे मार्गदर्शक श्री कृष्णा भैया सुनील काका लोमटे यांच्या मार्गदर्शनानुसार हा, हा गणेश उत्सव चालू आहे. आमच्या या नगरामध्ये, रुक्माई नगरामध्ये दरवर्षी सर्व नगरवासीय एक दिलाने हा गणेशोत्सव पार पाडतात आणि या ठिकाणचा अध्यक्षपद यावर्षीचं मनोज जाधव आणि उपाध्यक्ष राहुल सोळंके हे आहेत. आम्ही दरवर्षी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पद हे बदलत असतो. आमच्या या ठिकाणी विविध बालगोपाळांच्या स्पर्धा, रंग, रांगोळी स्पर्धा असतील, रंगभरण स्पर्धा असतील, चित्र नंतर चित्रकला स्पर्धा असतील, संगीत खुर्ची, डान्स असा आम्ही या ठिकाणी उपक्रम घेतो आणि मोठ्या माणसांचा सुद्धा या ठिकाणी खुर्ची रेसचा कार्यक्रम होतो. पुढे आमच्या भविष्यात आमच्या नगराचं अंबेजोगाई नगरामध्ये नावलौकिक होण्यासाठी आम्ही सामाजिक दृष्टिकोनातून या ठिकाणचा परिसर आम्ही स्वच्छ आणि निसर्गरम्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
सन दोन हजार पंचवीसचा हा गणेशोत्सव आमचे ज्येष्ठ सगळे मार्गदर्शक, सर्व कॉलनीतील सहकारी, लहान थोर सर्व बंधूंनी केलेल्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा हा गणेशोत्सव प्रत्येक स्पर्धा घेऊन आम्ही लहान लेकरापासून ज्येष्ठांपर्यंत मनोरंजनाचे कार्यक्रम, स्पर्धा सर्व काही यावर्षी घेतलेल्या आहेत. भविष्यामध्ये
यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रम काय घेतले?
यावर्षी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहान लेकरांसाठी रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, संगीत खुर्ची असे भरपूर कार्यक्रम आणि आजही काही कार्यक्रम होणार आहेत.